नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न मित्रांनो, बोर्ड परीक्षेला जे 4 मार्काचे प्रश्न येतात ते खूप अवघड जातात, ते सोडवत असताना अनेक अडचणी निर्माण होतात. तर ही जी सिरीज आहे ती HOTS प्रश्नांची सिरीज आहे. या सिरीजमध्ये आपण दररोज एक HOTS प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येणारा किंवा आतापर्यंत येऊन गेलेला HOTS प्रश्न आपण बघणार आहोत. रोज एक HOTS प्रश्न परीक्षा येईपर्यंत जवळपास 40-50 HOTS प्रश्न आपले होऊन जातील या 1.5 ते 2 महिन्यांमध्ये. त्यामुळे ही सिरीज खूप महत्त्वाची आहे आणि या सिरीजमधलं हे पहिलं गणित आपण बघूयात. बघा, पहिलं गणित आपल्या समोर स्क्रीनवरती आहे की हे जे गणित आहे हे अंकगणिती श्रेणी या प्रकरणातलं आहे आणि ऑलरेडी मार्च 2023 ला येऊन गेलं होतं. या प्रकारचा प्रश्न आपल्याला कुठे बघायला मिळेल तर संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 मध्ये एक प्रश्न आहे या प्रकारचा, तर तो तुम्ही बघून घ्या. बघा मित्रांनो, प्रश्न तसं बघायला गेलं तर खूप सोपा आहे. ज्या अंकगणिती श्रेणीतील पहिले पद P, दुसरे पद Q आणि शेवटचे पद R आहे, तर त्या अंकगणितील श्रेणीतील प्रत्येक पदांची बेरीज Q अधिक R वजा 2P गुणिले P अधिक R भागिले 2 कंसात Q वजा P पाहिजे. मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न तसं बघायला गेलं की जरा मोठा दिसतोय, प्रश्न वाचल्यावरती टेन्शन येते, पण जास्त टेन्शन घ्यायचं नाही, जास्त विचार करायचा नाही. काय करायचं, जे जे दिलंय ते लिहून घ्यायचं. बरं, काय काय दिलंय मला? अंकगणिती श्रेणीतले पहिले पद P आहे. पहिलं पद म्हणजे काय असतं बाबा, T1 असतं, त्यालाच आपण A म्हणतो, ते बाबा यांनी सांगितलं P. चला बाबा, T1 म्हणजे A बरोबर P, okay. त्याच्यानंतर दुसरे पद Q आहे, दुसरे पद म्हणजे T2. चला बाबा, T2 बरोबर Q आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलंय की शेवटचं पद R आहे. शेवटचं पद काय असतं, अंकगणिती श्रेणीचं शेवटचं पद TN आपण म्हणतो, म्हणजे TN बरोबर आपल्याला काय दिलंय, TN बरोबर R दिलेलं आहे. तर त्या अंकगणिती श्रेणीच्या सर्व पदांची बेरीज ही दाखवायची. बघा, ही एवढी दिसते ना, ही सगळी वरती, ती दाखवायची. आता बेरीज म्हणजे काय, अंकगणिती श्रेणीतल्या n पदांची बेरीज म्हणजे मला कुठलं सूत्र वापरायचं आहे, SN चं सूत्र वापरायचं आहे. ओके, आता SN ची दोन सूत्र आहेत. बघा, SN बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक n वजा 1 गुणिले d, okay, किंवा SN बरोबर n छेद 2 कंसात T1 अधिक TN. Okay, चला आपण वापरू कुठलंही सूत्र, पण हे सूत्र वापरण्याच्या अगोदर मला n ची किंमत माहिती पाहिजे. आता n ची किंमत माहिती आहे का मला? कशाची किंमत माहिती आहे? T1 माहिती आहे, T2 माहिती आहे आणि TN माहिती आहे. पण ह्या TN मधल्या ह्या n ची किंमत मला माहिती नाहीये, ती आपल्याला काढायची. तर पहिली आपण काय करू, n ची किंमत काढू. n ची किंमत काढण्यासाठी ह्या TN चा वापर करू आणि तो वापर करण्याच्या अगोदर बघा TN चं सूत्र वापरायचं, त्यासाठी a अधिक n वजा 1 गुणिले d. आता याच्यामध्ये मला a आणि d ची किंमत माहिती पाहिजे. A म्हणजे पहिले पद बाबा आहे इथं P आणि D म्हणजे साधारण फरक, तो इथं दिलाय का नाही दिला, मग तो आपण D काढू. D बरोबर T2 वजा T1 असतो, म्हणून D बरोबर T2 किती बाबा Q आहे आणि वजा T1 किती आहे P, Q वजा P ही झाली तुमची D ची किंमत. आता आपण TN चं सूत्र वापरू. TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिले D, यातल्या N ची किंमत काढायची बाबा मला. ओके, आता TN, आता हे सूत्र आहे, या सूत्राला मस्त चौकट करायचे, सूत्र आणि उत्तर या दोघांना चौकटी करायला शिकलं पाहिजे आपण. ओके, म्हणजे जरा बरं पडतं. TN चं सूत्र आपण या ठिकाणी वापरू. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं बाबा पुढे बघा, TN ची किंमत किती R दिले बरोबर A किती आहे बाबा P आहे, अधिक N ची किंमत माहिती आहे का, N ची किंमत माहिती नाही, N वजा 1 गुणिले D ची किंमत किती Q वजा P आहे बरं का, Q वजा P. Okay, आता आपण एक काम करू, हा P अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे आला वजा, R वजा P okay बरोबर N वजा 1 गुणिले Q वजा P. आता एक काम करू, आपल्याला N ची किंमत काढायची, N वजा 1 ला इथं ठेवू, Q वजा P गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले R वजा P भागिले Q वजा P बरोबर N वजा 1. आपल्याला तर N ची किंमत काढायची, मग एक काम करू, N ला इथंच ठेवू, R वजा P आपल्या जाग्यावरती, Q वजा P आपल्या जागेवरती आणि N वजा 1 वजा इकडं आला अधिक 1 बरोबर N. मग आता N ची किंमत मला काय मिळेल इथं बघा, इथं आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. N बरोबर इथं तिरकस गुणाकार करू, 1च्या खाली काय नाही म्हणजे 1 असतो, R वजा P गुणिले 1, R वजा P okay, आणि अधिक Q वजा P गुणिले 1, Q वजा P okay, आणि भागिले 1 गुणिले Q वजा P जसेच्या तसे, मग हे 1 गुणिले Q वजा P, Q वजा Pच राहतील. आता याच्यात काय होईल बाबा, N बरोबर बघा याच्यामध्ये N बरोबर आपल्याकडे काय करू, हा Q जो आहे ना त्याला आपण आधी लिहू, अधिक नंतर हा R लिहू आणि वजा P वजा P वजा वजा अधिक वजा वजा अधिक P आणि P 2P, म्हणून इथं वजा 2P आपण करू, वजा 2P आणि भागिले Q वजा P. इथं आपल्याला N ची किंमत मिळाली बघा. आता नीट जर विचार केला ना, N ची किंमत Q अधिक R वजा 2P, बघा इथं दिसतं Q अधिक R वजा 2P आणि भागिले Q वजा P इथं खाली आहे तसं. ओके, आता आपण काय करू, SN चं सूत्र आता इथं वापरून बघूयात. आता मला N ची किंमत मिळाली आणि आपल्याला काय विचारलंय, या अंकगणिती श्रेणीतल्या सर्व पदांची बेरीज काढायची. ओके, म्हणजे SN चं सूत्र वापरायचं. आपण SN चं हे सूत्र वापरू, कारण माझ्याकडं T1 ची पण किंमत माहिती आहे मला आणि TN ची, T1 आणि TN दोन्ही किमती माहिती आहे, तर मी हे सूत्र वापरणार N छेद 2 कंसात T1 अधिक TN. दुसरं सूत्र वापरून सुद्धा उत्तर निघेल, N छेद 2 कंसात 2A अधिक N वजा 1 गुणिले D, हे जे सूत्र आहे ते वापरून सुद्धा याचं उत्तर निघेल. ओके, पण आपण सध्या हे वापरू. SN, N ची किंमत काय बाबा माझ्याकडं, N ची किंमत बघा ही एवढी मोठी आहे, Q अधिक R वजा 2P भागिले भागिले क्यू वजा पी, क्यू वजा पी आणि छेद 2. आता मी एनची किंमत लिहिली आणि छेद काय बाबा हे 2 भागिले 2. ओके, हे भागिले 2 लिहिले आपण. बघा एनची किंमत काय, क्यू अधिक आर वजा 2 पी भागिले क्यू छेद क्यू वजा पी आणि हे भागिले हे 2. ठीक आहे, आणि इथं आतमध्ये कंसात T1 किती आहे, कुठे गेला T1 P आहे म्हणून पी लिहा आणि अधिक TN, TN किती, TN ची जी किंमत आहे, TN ची किंमत बघा इथं आपल्याकडे आहे आर, ती आर लिहा, लिहिली. आता ह्या कॅल्क्युलेशन करत असताना बघा आता इथं सगळा कॅल्क्युलेशनचा भाग आहे. SN बरोबर काय होतं, क्यू अधिक आर वजा पी, क्यू अधिक आर वजा 2 पी बरोबर एका कंसात लिहिलं आणि छेद हा जो 2 आहे ना, 2 छेद 1 म्हणजे 1 छेद 2 असतो, म्हणजे हा 2 याच्या खाली इथं 2 गुणिले क्यू वजा पी येणार, 2 गुणिले क्यू वजा पी. ओके, 2 गुणिले क्यू वजा पी असं येईल आणि गुणिले हा पी अधिक आर, गुणिले हा पी अधिक आर, झालं आपलं उत्तर. आता याला काय करू आपण, याच्याप्रमाणे लिहिू. याच्याप्रमाणे पहिलं काय बाबा, क्यू अधिक आर वजा 2 पी आहेत ते लिहिलं. ओके, आणि गुणिले हे वरचे पी अधिक आर जसेच्या तसे आणि भागिले खाली काय लिहायचं 2 कंसात बघा 2 क्यू वजा पी या ठिकाणी आपण लिहिलं आणि आपलं उत्तर आलेलं आहे. बरं का, जे आपल्याला पाहिजे ते आलं. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो मार्च 2023 ला येऊन गेला होता. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल हा आपण कशा प्रकारे सोडवू शकतो. तर अशाच प्रकारे आपण रोज एक HOTS प्रश्न आपल्या या चर्चेमध्ये घेण्याचा प्रयत्न करू, आपल्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करू. तर या HOTS प्रश्नांची जी सिरीज आहे तर ती सिरीज संपूर्ण बघा, जेणेकरून तुमची 4 मार्कांची पूर्ण तयारी होईल. तर हा जो आहे तिसऱ्या प्रकरणातला प्रश्न होता अंकगणिती श्रेणी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी दुसरा एखादा प्रश्न बघूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर 2 रिक्वेस्ट करेल. पहिली रिक्वेस्ट, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. दुसरी रिक्वेस्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओचे अपडेट शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.